सस्नेह निमंत्रण. महाशिवरात्रीनिमित्त श्रीदेव कुणकेश्वर चरणी देवगडमधील पहिल्या महिला ढोलताशा पथकाची पहिली मानवंदना. शुक्रवार दिनांक 8 मार्च 2024 रोजी पहाटे 1:30 वाजता. तेजस्वी ढोलताशा पथक, देवगड. वारसा संस्कृतीचा, गजर ढोल ताशांचा. संस्थापक सिंधू संजीवन संस्था, देवगड. मार्गदर्शक मार्तंड ढोलताशा ध्वजपथक, विरार. कार्यक्रम व्यवस्थापन दृष्टी इव्हेंट्स. विशेष आभार श्री कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत कुणकेश्वर आणि ग्रामस्थ, तसेच कुणकेश्वर हायस्कूल.